नमस्कार, आपण पाहता लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. बांगलादेशातून घुसखोरी करून बनावट भारतीय कागदपत्रे तयार करून भारतीय व्यक्तीशी आळंदी येथे विवाह करणाऱ्या बांगलादेशी महिलेला भारतीय पतीसह अटक करण्यात आली आहे. सुमी खान उर्फ सुमी चव्हाण, रणजित चव्हाण अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विशाल बोडरे यांनी सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुमी खान ही मूळची बांगलादेशाची रहिवासी आहे. ती दोन हजार सोळामध्ये घुसखोरी करून भारतात आली. सुमी रणजित चव्हाण हिनं तेरा जून दोन हजार चोवीस रोजी सिंहगड रोड पोलीस ठाण्यातून पासपोर्ट व्हेरिफिकेशन करून घेतलं होतं. पासपोर्ट विभागानं विशेष शाखेमध्ये पत्र पाठवून तिच्याविषयी माहिती दिली होती. सुमी हिच्याकडे ढाका विमानतळावर चौकशी दरम्यान आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र इत्यादी खोटी कागदपत्रे मिळून आली. तिच्याकडे अधिकृत बांगलादेशी फोटो, ओळखपत्र पुरावा मिळालेला असून तिनं खोट्या कागदपत्रावरून पासपोर्ट प्राप्त केलाय. तिच्यावर कायदेशीर कारवाई करावी असे पासपोर्ट विभागानं पोलिसांना कळवलं. त्यानुसार सिंहगड रोड पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केली. त्यात तिनं दोन हजार सोळामध्ये भारतात प्रवेश केला. हडपसर येथील हॉटेलमध्ये कॉलगर्लचा व्यवसाय करत होती. त्यावेळी रणजित इंद्रजित चव्हाण याच्याबरोबर ओळख झाली. त्यांनी आठ ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी त्यांच्याबरोबर आळंदी येथे रजिस्टर पद्धतीनं लग्न केलं. तिच्याकडील आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्मदाखला, मतदान कार्ड ही कागदपत्रे तिचे पती रणजित चव्हाण याच्या ओळखीने एका एजंटानं तिला काढून दिले. ही कागदपत्रे बनावट आहेत, तसेच ती बांगलादेशी आहे ही बाब रणजित चव्हाण याला माहिती होती. सुमी हिच्या जन्म दाखल्यावर सुमी रवींद्र रॉय, जन्म दिनांक आठ जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव, स्थळ सिव्हिल हॉस्पिटल, संयोगितागंज, इंदोर असं असून आईवडिलांचा पत्ता शांतीनाथपुरी, इंदोर असं दाखवलंय. तो जन्म दाखला एकवीस जून दोन हजार तेवीस रोजी दिला असल्याचं त्यावर नमूद केल्याचं सिंहगड पोलिसांनी केलेल्या तपासणीत आढळून आलं. पोलीस उपनिरीक्षक पाटील तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.